शिरपूर तालुक्यातील कोडीद या गावात एक दिवस आधी 8 ऑगस्ट क्रांती दिवस आणि विश्व आदिवासी दिवस अत्यंत उत्साहात आणि पारंपरिक संस्कृतीचे जतन करत एकजुटीचे दर्शन दाखवत विविध कार्यक्रम म्हणून साजरा करण्यात आला. 9 ऑगस्ट रोजी शिरपूर शहरात क्रांती दिवस व विश्व आदिवासी दिवस संपूर्ण तालुक्याच्या वतीने साजरा केला जाणार असल्याच्या पार्श्वभूमीवर या गावाने एक दिवस आधी कोडीद गावात हा उत्साह साजरा केला. याप्रसंगी विविध सामाजिक उपक्रम ग्रुप ग्रामपंचायत कोडीद व येथील ग्रामस्थ समाज बांधव आणि ट्रायबल फोरमचे जिल्हा अध्यक्ष मोगेश पावरा आणि त्यांचे परिसरातील विविध युवकांच्या संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी वृक्षारोपण, गावातील सर्व महापुरुषांच्या पुतळे आणि फलक यांचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच गावात विशेष सेवा देणाऱ्या लोकांचा देखील सन्मान करण्यात आला. यानंतर पारंपरिक पद्धतीने देवी देवतांचे पूजन करून शोभायात्रेस सुरुवात झाली. या शोभायात्रेत या परिसरातील सर्व आदिवासी बांधव आपल्या पारंपरिक वेशात सहभागी होऊन त्यांनी नृत्याचा आनंद घेतला आणि आदिवासी संस्कृती आणि आदिवासी एकजूट यांचे दर्शन घडवले. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. याप्रसंगी गावाचे सरपंच कुमारी आरती प्रकाश पावरा, उपसरपंच गौतम सोनवणे, पोलीस पाटील भरत पावरा, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रकाश गंगाराम पावरा, तंटामुक्त अध्यक्ष मगन पावरा, जय आदिवासी युवा शक्ती, जय आदिवासी युवा प्रतिष्ठान, एकलव्य प्रतिष्ठान, रावण ग्रुप, जयस संघटना, ग्रुप ग्रामपंचायतचे विविध सदस्य आणि परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
युनोद्वारा स्थापित जागतिक आदिवासी दिनानिमित्त आज उद्या जागतिक आदिवासी दिवस आहे. त्याच्या अनुषंगाने आज साप्ताहिक जागतिक आदिवासी दिवस आज पूर्ण मध्य प्रदेश महाराष्ट्रामधून आम्ही आज सर्व आदिवासी समाज एकत्र येऊन हा दिवस मोठ्या उत्साहात, मोठ्या दिमाखात आणि मोठ्या एक संख्येने आम्ही एकत्र येऊन हा दिवस साजरा करीत असतो. आज आम्ही कोडीद गावामार्फत जो कोडीद गावातील युवक किंवा कोडीद गावातील मान्यवर प्रमुखांच्या उपस्थितीत आम्ही जो जागतिक आदिवासी दिवस आज शिरपूर तालुक्यामधून कोडीद गावातून आदर्श असा जागतिक आदिवासी दिवस आम्ही सर्व क्षेत्रातील मान्यवर एकत्र येऊन हा आदिवासी दिवस आम्ही पूर्ण मोठ्या उत्साहात आम्ही कोडीद येथून साजरा करीत आहोत.